जालना शहर महानगरपालिकेच्या वतीने दोन दिवसामध्ये त्रेपन्न मांस विक्रेत्यांवर कारवाई, एक्केचाळीस हजाराचा दंड केला वसूल. जालना शहरातील विविध भागामध्ये उघड्यावर मांस विक्री करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाईची मोहीम महानगरपालिकेने हाती घेतली असून दोन दिवसामध्ये त्रेपन्न मांस विक्रेते दुकान चालकांवर कारवाई करून महानगरपालिकेने एक्केचाळीस हजाराचा दंड वसूल केला आहे. उघड्यावर मांस विक्री न करण्याबाबत वेळोवेळी सूचना देऊनही काही मांस विक्रेते मनपाच्या सूचनेचे पालन करत नसल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. मागील काही दिवसांपूर्वी गांधीनगर भागामध्ये सात वर्षीय चिमुकलीवर काही मोकाट कुत्र्यांनी हल्ला करून तिचा जीव घेतला. या घटनेनंतर महानगरपालिका चांगलीच ॲक्शन मोडवर आली असून मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी महानगरपालिकेने पावले उचलले आहेत. जालना शहरामध्ये उघड्यांवर मांस विक्री करणारे दुकानदार वेस्टेज परिसरामध्ये फेकत असून त्यामुळे कुत्रे जमा होतात व अधिक हिंस्र होतात. त्यामुळे उपाययोजना म्हणून महानगरपालिकेने उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या दुकानदारांविरोधात कारवाई चालू केली आहे. मांस विक्रीच्या दुकानासमोर काळे काच लावण्यात यावे, तसेच हिरवे शेडचा आडोसा लावावा अशा स्पष्ट सूचना महानगरपालिकेच्या वतीने मांस विक्री करणाऱ्या दुकानदारांना देण्यात आल्या आहेत. पालिकेच्या वतीने सूचना देऊनही जर कोणी सूचनांचे पालन करत नसेल तर पुढच्या वेळेस सरळ एफ आय आर दाखल करण्यात येईल अशा स्पष्ट सूचनाही देण्यात आल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी उघड्यावर मांस विक्रीचे दुकाने आहेत त्या त्या ठिकाणी कुत्र्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे असे महानगरपालिकेच्या निदर्शनास आले आहेत. अशा ठिकाणी कुत्रे अधिक हिंस्र व आक्रमक होत असून परिसरातील नागरिकांसाठी ही धोकादायक बाब आहे. त्यामुळे उघड्यावर मांस विक्री करू नये अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या असून मागील दोन दिवसांमध्ये उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या दुकानदारांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. पुढच्या वेळेस एफ आय आर दाखल करण्यात येईल व फौजदारी प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात येतील अशाही सूचना मांस विक्रेत्यांना देण्यात आल्या आहेत.